चार रेग्युलर ऑफिसर डिटेक्शन ऑफिसर ऑफिसर आणि एक ऑफिसर नाही करते कधी पस्तीस वर्ष पोलीस चालू बोलले मला पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवं आहे येस तुमच्या पोलिसांमध्ये सायबरचे जे गुन्हे आहे ते किती आहे येस बोलत नाही लायसन्स किती आहे येस ती म्हणायला पाहिजे येस मला माहिती वाटवा लागेपर्यंत वाटा येस बोलतो ऑफिस ईमेल करा येस